आणि कोरोनाच्या या बातम्यांनंतर आता वळूयात इतर बातम्यांकडे. गोपीनाथ गडावर आज एक ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. तब्बल 11 वर्षांनंतर मुंडे भावंड गोपीनाथ गडावर एकत्र दिसले. मुंडे समर्थकांसाठी तर हे दृश्य म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारं ठरलं. निमित्त ठरलं दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीचं. मंत्री पंकजा मुंडेंसह धनंजय मुंडेही गोपीनाथ मुंडेंच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी एकत्र पोहोचले. तब्बल 11 वर्षांनंतर कटुतेनंतर मुंडे भावंडांनी एकत्रित अभिवादन केल्याने त्याची चर्चा तर होणारच.
धनुभाऊला विचारलं, ते म्हणले मला आज बोलायचं नाही, माझी प्रकृती ठीक नाही आहे, तूच माझ्या वतीने बोल. प्रीतमताईंचं नेहमीच अडचण अशी होते की 3 जूनला त्या फार भावूक असतात आणि म्हणजे मी जरा जास्त निबर आहे का काय वाटायला लागले मला, पण तसं नाही. माझ्या भावंडांनी मला सांगितलं तू आमच्या वतीने बोल. मी गेले 11 वर्ष झाले या मंचावर बोलतच आहे.